आज आपल्याकडे म्हसवडवानं दादा आलेले आहेत आणि आपण एक व्हिडिओ बनवलेला होता. व्हिडिओ असा होता की आपण नारी सुवर्ण 10,000त विकतोय. तर त्या व्हिडिओला मेसेज आलेला होता की नारी सुवर्ण 10,000त भेटते, ही अफवा आहे आणि मुळात नारी सुवर्ण 10,000त मिळत नाही. तर कसं आहे ना, आपण नंतर मग ज्यांना ज्यांना दिलेलं होतं आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला होता आणि नंतर मग त्यांनी जसं हे दादा आहेत, हेच दादा आहेत ते, त्यांनी मग कॉन्टॅक्ट केला, स्वतःनी कॉन्टॅक्ट करून पर्सनल कॉल करून विचारलं गेलेलं. त्याच्यानंतर त्या दादांना विश्वास बसलेला आहे की खरंच 10,000त नारी सुवर्ण मिळतं. तर दादा, आता आमच्याकडचं वातावरण वगैरे सांगा, तुमचं नाव वगैरे सांगा आणि आपण तुम्ही इथं आलेला आहे.
आता मी अंकुश शेंबडे म्हसवडवरून आलेला आहो. गेले 4 महिन्यापासून ह्या आमच्या ह्या ताईंसोबत आमचा संपर्क झाला ह्या नारी सुवर्ण मेंढीबद्दल. मी 2 वर्ष झालं मी हा फार्म चालू करण्याच्या म्हणजे हे प्राणी मिळण्यासाठी मी धडपडत होतो, पण मला कुठे अवेलेबल झालेले नाही. मग असंच योगायोगानं व्हिडिओ बघितल्यानंतर मला तुमचा व्हिडिओ भेटला. भेटल्यानंतर मी संपर्क केला. मग मी काही कामानिमित्त, नोकरीनिमित्त मी बाहेर गावी आहे. मग आता मी दिवाळीच्या सुट्टीनिमित्त मी गावी आलो. मग ह्यांच्या फार्मवला ह्यांच्या मेंढ्या, नारी सुवर्ण मेंढ्या भेटण्यासाठी मला योगायोगाला आणि मी म्हसवडवरून त्यांच्या गावी आलो सातारला. मग जवळजवळ म्हसवड ते सातारा एक 80, 90, 100 किलोमीटर रनिंग आहे. मग कास पठारावरून आलो, जवळजवळ 10-12 किलोमीटर कास पठार आहे. 12 किलोमीटर मी घाटातून गाडी चालवतो. एवढी थंडी वाजत होती, एकदम थंड आहे. आणि गावावरून येतो तेव्हा तर मला काहीच नाही, येताना तर असं माझं थरथर हात कापत होतं. मग ह्यांना बोललो मला थोडा चहा करा, चहा घेतला आणि मग आपल्या जो आपला नारी सुवर्ण मेंढ्या आहेत ते मेंढ्या पाहायला बघण्यासाठी आलो. एकदम एक नंबर आहे, छान. त्यांच्या ते लहान पिल्लं बघितली, मेंढ्या बघितल्या, त्यांचं खुराकाचं बघितलं, सगळं एकदम छान वाटतं. जे त्यांनी मला ह्याच्यामध्ये सांगितलं ना फोनवरती, तेच काय सुद्धा फरक नाही. जे पिल्लं आहेत महिन्याची, सव्वा महिन्याची, त्यांचं वजन, मेंढ्यांची बॉडी स्ट्रक्चर आणि एक नंबर आहे. काही मेहनत करायची नाही, फक्त नियोजन, त्याचा खुराकाचं नियोजन थोडंफार, त्याच्या चाऱ्याचं नियोजन, परत त्याला शेडचं नियोजन व्यवस्थित केलं ना, हा बिझनेस एक नंबर आहे.
एक नंबर आहे. तर कसं आहे ना, मुळात आपली जी मेंढी आहे ही खरं तर लक्ष्मी आहे.
बरोबर.
जर समजा ही लक्ष्मी मी महागात विकली तर ही गरीब शेतकऱ्यांच्या घरी पोहोचणारच नाही.
नाही पोचणार.
आणि जसं आता आफ्रिकन बोर बघा आहे, आफ्रिकन बोर आहे, पण गरीब शेतकरी जसे माझ्यासारखे शेतकरी आहेत, गरीब शेतकरी त्यांच्या दरवाजात ना आहेच नाही.
हो, बरोबर.
मग ह्यासाठी ह्या हेतून ह्या मी 10,000 विकतोय, कारण की प्रत्येक गरीब शेतकऱ्याकडे हे पोहोचावं. मग हे जी 10,000ची रेट ठेवली तर तुम्ही सांगू शकता की ही योग्य आहे की अयोग्य आहे?
पोचावं, बरोबर. एक नंबर आहे. 10,000 हा रेट आहे ना, योग्य आहे. कारण उद्या आपण जर नारी सुवर्ण हा ब्रीड महाग आहे महाग आहे बोलतात, जर आपण महाग घेतला आता तुम्ही विकला, आता मी पुढं ते ब्रिडिंगच्या हिशोबाने विकू शकत नाही.
हं, हं,
पण मग मी काय करणार, मी माझ्या डोक्यात फक्त ब्रिडिंगच राहणार पाळीवसाठी. मग आता ते जाईल नाही झालं तर मी काय करणार, नाही विकू शकत. आता तुमच्याकडून मी नेलं 20,000नं नेलं, आता मार्केटमध्ये 20 चालू आहे, तुमच्याकडून 20ला मी नेलं, आता एक 10 माद्या नेल्या ते 5 महिन्याच्या, परत ते ठेवणार 10 महिना होणार, 10 महिन्यानंतर क्रॉस 15 महिनं, परत त्याला होणारी पिल्लं झाली 20 महिनं, तर तुमच्यापासून नेल्यापासून 20 महिनं गेले.
हं,
मग त्या 10 पिल्लांना मी पैसे गुंतवले, परत त्या माद्यांना पिल्लं झाल्यानंतर 20 महिने तर गेले आपल्या याच्यामध्ये.
हं,
मग आता त्याच्यामध्ये काय सगळ्या माद्या होऊ शकतात, 10ला 20 पिल्लं झाले, बोलतात ना एका नारी सुवर्ण 2 पिल्लं होतात, जर झाले 20 पिल्लं झाले, 20 मध्ये 10 नर 10 माद्या.
हं.
आता नर आपण 20,000ला कोणाला विकणार? बाय चान्स मादी विकली चुकून काय 10 माद्या 20 न जाणार नाहीत, आणि नर कोणाला जाणार 20,000, तो तर कटिंगलाच चालला. मग 20 महिने आपले पैसे तर कुठून पडले 20,000च्या हिशोबाने, मग शेतकऱ्यांना कसं परवडणार? हा विषय महत्वाचा. Final market cutting. जर आपल्याला ब्रिडिंगला जर नाही कोणी नेलं, आता सोशल मीडियावर सगळं चालतंय, सोशल मीडियावर जर आपण नाही विकू शकलो, सगळ्यांना जरुरी नाही की सगळे लोक सोशल मीडियावर करतील. हे जर फायनल मार्केट कटिंग, मग कटिंगच्या हिशोबानं 10चं आपण उद्या विकलं तरी उद्या कटिंगला उद्या आपण विकू शकतो ना खटकाला. आणि ब्रिडिंगचं म्हणलं तर ते असंच राहणार ना, घरचा ना घाटचा, असा विषय. त्याच्यासाठी कटिंग मार्केट एक नंबर आहे, 10मध्ये परवडतंय आणि एक नंबर आहे भविष्याच्या हिशोबाने. आज कसं आहे, आता आपल्याला वाटतंय हे, पण हे भविष्याच्या हिशोबाने एक नंबर आहे. आज आपल्या देशात असेल, राज्यात असेल, पहिलं कसं होतं, माझ्या 15 वर्षापूर्वी D.Ed B.Ed सगळे लोक D.Ed मुलं D.Ed B.Ed करत होते. परत मेडिकल, इंजिनिअरिंग, सिव्हिल, आता त्याच्यामध्ये कचरा झाला आहे. 10-12 हजारातनं लोक नोकरी करतात. त्याच्यानंतर काय आलं, पोलीस भरती, मिलिटरी भरती, त्याच्यात पण कचरा झाला आहे. आता त्याच्यानंतर काय आलं, UPSC, MPSC, 10वी 12वी असे करोडो लोक बेरोजगार आहे. सगळे नोकरी नोकरी आहे कुठं, बिझनेस माहीत नाही. आपला स्वतःचा ब्रँड आहे, स्वतःची कंपनी आहे, स्वतः जो आपण नियोजन करू शकतो, स्वतःचा माल आहे. उद्या विकायचा आला, उद्या आपल्याला 50,000ची गरज पडली, मार्केटला विकलं 50,000 आले. कंपनीचा माणूस ज्याला 12 आणि 15 हजार नोकरी आहे तो काय करणार? आज ही महागाई एवढी झाली, आपल्याला जर सामान घ्यायला गेलं तर एवढं महाग, आपल्यापाशी पण तशी काळानुसार आपल्यापाशी पण कमाई पाहिजे ना. हा विषय महत्त्वाचा. म्हणून येणाऱ्या पिढीने ह्याच्यामध्ये उतरलेलं एक नंबर आहे. आता मी पण बाहेर गावी असतो, मला पण माहीत आहे आपली कमाई किती, आपला खर्च किती. आणि आज 2025 साल आहे, 2035मध्ये अजून काय कंडिशन असू शकतं हे तर मी सांगू शकत नाही. एवढी महागाई आहे, लोकांचं खायचं वांदा आहे, एवढी कंडिशन वाईट आहे.
हं.
आज हे 800 रुपये किलो आहे, आता शेतकरी लोक एक टन 3000, एक क्विंटल 300 रुपये आणि 1 किलो 3 रुपये, तरी पण शेतकरी लोक ऊसावर फॉर्च्युनर गाडी घेऊन फिरतात. आपला तर माल 750 रुपये किलो आहे, आणि 75,000 रुपये क्विंटल आहे. मग तुम्ही विचार करा आपण काय करू शकतो भविष्यासाठी. म्हणून हा बिझनेस माझ्यासाठी योग्य वाटतोय मला स्वतःला तरी मनापासून. पैसे मिळतात म्हणून नाही, आवड पण आहे आणि ह्याला मेहनत कमी, खर्च कमी, एक नंबर आहे. ह्याची इम्युनिटी पॉवर मजबूत आहे, त्याला फार्मवर बंदिस्त राहते, कुठंही न्यायची गरज नाही. आणि हा प्राणी एवढा मयाळू आहे ना, त्याच्यानुसार अंगावर जर हात फिरवला ना तर दिवसभर आपल्यापासून जाणार नाही आणि आजारी तर पडतच नाही, क्रॉसिंगला अडचण नाही. आणि होतात 2 पिल्लं, 2 होतात, 3 होतात. वजनावर जरी विकली ना तरी आपल्याला काय 10 मेंढ्या जरी असल्या ना तर आपल्याला आपलं एक फॅमिली आरामात जगू शकते. कोणाच्या हाताखाली काम करायचं नाही, स्वतःचा मालक, स्वतःची कंपनी, स्वतःचा ब्रँड, कोणाच्या हातापुढे पाय पसरायचा नाही. आज जरी आपल्याला अडचण आली, प्रत्येकाला पैशाची अडचण आहे, लोक हजार हजार 2-2 हजार किलोमीटर जातात, विदेशमध्ये जातात पैशासाठी. का आपले लहान लहान लेकरं आई वडील सोडून आपण परदेशात जातो का? पैसे हाच ब्रँड आहे, पैसे आले येतात म्हणून कोणाला आपल्या गावावरून जावं वाटतं बाहेर. म्हणून हा आपल्या शेतामध्ये हा फार्म आपण उभा करू शकतो, ह्याच्यावर आपलं उदरनिर्वाह करू शकतो आणि एक नंबर बिझनेस आहे हा. कुठंही जायची गरज नाही आपल्या वातावरणामध्ये आणि एकदम फ्री, काही सुद्धा अडचण नाही. माझ्या हिशोबाने तर मला योग्य वाटतंय. शेवटी जे त्याचा विषय आहे.
बरं, म्हणजे आता हा तुम्हाला इथं आल्यावर सर्व एकदम म्हणजे एकदम नजरेतला असा जो पडदा होता तो दूर झालेला आहे.
एक नंबर, बरोबर बरोबर,
तसंच आमचं वातावरण तुम्हाला समजलेलं.
एक नंबर वातावरण आहे. थंडीचं वातावरण आहे. काही लोक बोलतात थंडी नसेल, थंडी इथे आहे, पण ह्या थंडीमध्ये लोक आजारी पडत नाही, प्राणी आजारी पडत नाहीत, आपण आजारी पडत नाही. आपण जे जेवण करतो, काय खातो, ती खाल्ल्यामुळे त्याची पचनक्रिया व्यवस्थित होते, आपलं पोट बिघडत नाही, आपलं वेट वाढत नाही, वेट घटत नाही आणि तंदुरुस्त शरीर एकदम मजबूत राहणार. ह्यांच्या वातावरणामध्ये मी तर सांगतो, मला तर वाटतं इथं भारी वाटतंय. 20 वर्षाचं आयुष्य इथं अजून भेटणार. तुमच्यापाशी हजारो कोटी जरी असले ना, हजारो कोटी, तरी तुमचं आयुष्य पैशाने वाढत नाही. शरीर संपत्ती देवाने दिलेली देणगी आहे. मग वातावरण जर आपल्याला चांगलं भेटलं आणि आपलं खाणं पिणं जर चांगलं असलं, 10-20 वर्ष हजारो कोटी जर एखादा देतो मला, मला देवाला बोला मी तुला देवा किंवा परमेश्वराला बोला मी तुला 100 कोटी देतो, माझं 20 वर्षांना आयुष्य वाढव, याच्या हातामध्ये नाही. हे वातावरण जर आपल्या शरीराला चांगलं लाभलं तरच आपलं आयुष्य वाढणार आहे. हा महत्त्वाचा विषय. पैशाने आयुष्य वाढत नाही. एक एक दिवस महत्त्वाचा. आजचा दिवस आज, उद्या नाही.
बरोबर.
आता तुमचा मेंढी पालनातला म्हणजे एकदम विश्वास बसलेला आहे त्याचे.
एक नंबर आहे. हा, आमच्या मेंढ्या आहेत, गावठी मेंढ्या आहेत फिरस्त्या, पण हा बंदिस्तीमध्ये बंदिस्तीचा विषय आणि फिरणाऱ्याचा विषय. फिरणाऱ्या मेंढ्या कशा आजारी पडतात. आज ह्या क्षेत्रात शेतामध्ये गेल्या, उद्या त्या शेतामध्ये गेल्या, त्यांच्या पोटामध्ये छोटे मोठे किडे म्हणजे चाऱ्यामध्ये जातात, त्याच्यामुळे ते इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळे ते आजारी पडतात. होणारं आपत्ती त्यांना कुठलं ह्या शेतातलं पाणी पितात, त्या शेतातलं पाणी पितात, फिरण्यामुळं त्यांना खुराक द्यायला लागतो आणि वातावरणामुळं, उन्हामुळं, थंडीमुळं उन्हात फिरतात, त्याच्यामुळे ते त्यांना सूट होत नाही, आजारी पडतात. आणि ती होत आहे, पण खूप मेहनत घ्यायला लागते. त्यांच्या हिशोबात ह्याच्यात मेहनत घेताय काहीच घ्यायला लागत नाही. कमी मेहनतीमध्ये स्वतःचा ब्रँड आहे, काही सुद्धा करायचं नाही, फक्त नियोजन.
फक्त नियोजन आहे.
नियोजन आहे.
चालतंय.
कसं आहे माहिती आहे का, मग तुम्हाला मी मगा सांगितलं ना, आज 2025 आहे, 2035 मध्ये लय कंडिशन वाईट आहे. कंपन्या नोकऱ्या नाही. कंपनीमध्ये जर एखाद्या मुलाला काम करायचं असेल तर त्याच्या नको एवढी हिस्ट्री बघतात, तेवढं शिक्षण त्या शिक्षण त्याला नाही. त्याच्यासारखे आज शंभर शंभर हजार हजारो मुलं डिग्र्या घेऊन त्या कंपनीमध्ये जातात. आणि आता ज्या मुलानं चांगलं शिक्षण घेतलंय, प्रत्येकाची एक भावना असते, मला एवढ्या कंपनीत एवढा पगार मला सुरुवातीला भेटला पाहिजे. त्याच्या त्या हिशोबाचं शिक्षण असतं, पण त्याच्यापेक्षा हुशार मुलं त्या कंपनीत पोचलेले आहेत, त्याला त्या हिशोबाचं पेमेंट भेटत नाही. खाणं पिणं राहणं काय राहत नाही. 10 वर्ष जरी कंपनीत काम केलं ना तर त्याचा पगार डबल होत नाही, लगेच परमनंट करत नाहीत, त्याला तिथून काढून टाकतात. बेरोजगार होऊन बसतोय. मग काय करणार? डिग्र्या हातात डिग्री आहेत, घरात आहेत, पण करायचं काय त्या डिग्र्यांचं? हा स्वतःचा माल आहे, स्वतःचा ब्रँड आहे. उद्या मार्केटला जरी विकायचं म्हणलं विकू शकतो, नाही खपलं कटिंग करून दुकान लावू शकतो, दुकानात नाही खपलं हॉटेल लावू शकतो, काही करू शकतो ना. शेवटी नाहीच खपलं तर आपला फार्म वाढू शकतो. आज नाही विकलं पुढं विकल, नुकसान काहीच नाही. हे जी लेंडी, लेंडीपासून शेतीला खत मिळतंय, परत हे जी लोकर, लोकरीपासून जेम तयार होते, काय सुद्धा नुकसान नाही. हे ह्याचा एक एक केस सुद्धा महत्वाचा आहे, काय सुद्धा वाया जाणारी ही चीज नाही. नाही विकलं ना 1-2 महिना, 3 महिन्यानंतर आज ह्याचं वजन 20 किलो आहे, ह्याचं वजन 10 किलो आहे. नाही विकलं 4 महिना पण 25 किलो होईल, 30 किलो होईल, 35 किलो होईल, नुकसान काही सुद्धा नाही, फायद्यातच जाणार. त्यामुळे मला एक नंबर भारी वाटला हा फार्म. आणि
सगळे छोटे राहिलेत आता, सगळे छोटे.
असंच केलं पाहिजे प्रत्येकाने.
आपण सर्व खरं सांगतो ना माहिती?
हा, एक नंबर आहे, एक नंबर. मी स्वतः प्रत्यक्षात बघायला आलो. हा, खरंच मला बघायचं आहे, कारण विचार जुळले तर हे होणार आहे, विचार नाही जुळले तर होणार नाही.
रुद्रा नाही छोटा.
तुमचे मला विचार पडतात, मला आवडतंय, मला ही गोष्ट पाहिजे, ती मला भेटली. तुमचे जे विचार मला पटले, मला जे करायचं ते ते विचार मला भेटले ना, म्हणून मी करणार. सांगून कधी होत नाही. आता मला वाटतं ह्या तुम्ही तुम्ही असं करा, पण ते तुम्हाला माझा विचार तुम्हाला पटले तर तुम्ही करणार. सांगून नाही कोण करू शकत. विचार पटले पाहिजेत. स्वतःला भविष्य, आजचा तात्पुरता विचार करायचा नाही, भविष्याचा विचार करायचा. पुढच्या 10 वर्षाचा आज नियोजन लावलं तर पुढच्या 10 वर्षात घडणार. आपलं काय होतंय, ताण लागली की विहीर खांदायची. आता विहीर खांदून कधी पाणी लागणार हा विषय. म्हणून कुठल्याही गोष्टीचं नियोजन केलं तरच होत असते आणि कुठल्याही क्षेत्रात लगी भेटत नाही. थोडा वेळ काढावा लागतो, थोडं नॉलेज घ्यायला लागतं. आजकाल लोकांना पैशाची गरज आहे, लगेच पैसे नाही. सुरुवात करा, सुरुवात तर करायला टाईम लागणार, केल्यानंतर पैसे भेटणार आहे, पण लगे भेटणार नाही. त्याचा अभ्यास आला पाहिजे, त्याचं नॉलेज भेटलं पाहिजे. सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.